हा किती प्रेमाचा आरोप आहे बघा. आधी जेव्हा ते यायचे तेव्हा आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी, म्हणजे फक्त भ्रष्टाचाराबद्दल आमच्याबद्दल बोलते. आता आम्हाला भ्रष्टाचारामधून मुक्त केल्याबद्दल मी त्यांचे विनम्रपणे आभार मानते. आणि जो कोणी साधारणपणे एका कुटुंबातला माणूस असतो ना, ते मी आता आई आहे हो, माझी पण जीव माझ्या मुलांमध्ये अडकतो ना, त्याच्यात काय चूक, तो काही गुन्हा नाही. भ्रष्टाचारापेक्षा मुली आणि मुलावर प्रेम असणं ही काही देशाची सेवामध्ये त्याच्यामध्ये काही मीठ टाकायचं काम नाही.
काँग्रेसचं खातं गोठवले, कसं बघता याकडे?
बघा ना, इमर्जन्सीचाच भाग आहे ना काँग्रेसचे अकाउंट्स गोठवणे. त्याच्यानंतर ज्या पद्धतीने ईडी सीबीआयचा गैरवापर, एजन्सीज अतिशय चांगल्या आहेत पण एजन्सीजवर अदृश्य शक्ती जे प्रेशर टाकते हे चुकीचं आहे. जे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचे सगळे लोक चांगले आहेत, ऑफिसर्स चांगले आहेत, ते त्यांचं काम करतात, पण अदृश्य शक्ती त्यांच्यावर इतकं प्रेशर टाकते की बिचारे करतील काय? पापी पेट का सवाल आहे आणि नोकरी का सवाल, काय करतील बिचारे? त्याच्यामुळे ते अंडर प्रेशर. विरोधी पक्षांनी तर त्यांच्या विरोधात काही बोलायचंच नाही आणि बोललं तर जेल नाही तर प्रवेश, तिसरा मार्गच या देशात राहिलेला नाही. दुर्दैव आहे की भारताच्या संविधानात आणि लोकशाहीचा अपमान सातत्याने हे सत्तेतले लोक आज करतात.
काही भ्रष्टाचाराच्या विरोधात अरविंद केजरीवाल उभे राहिले होते, मात्र त्यांनाच भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक केली. येणारा काळ हा सगळा निवडणुकीचा आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही अटक होणं मुद्दामून निवडणुकीच्या आधी केलेला हा सगळा डाव आहे असं वाटतं?
अर्थातच इलेक्टोरल बॉन्ड्स हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आणि क्विट प्रो को हे माझे शब्द नाही आहेत, हे माननीय सुप्रीम कोर्टाचे शब्द आहेत, माझे नाहीत. क्विट प्रो को याचा अर्थ काय की मी तुम्हाला काहीतरी दिलं, ह्याच्यासाठी तुम्ही आम्हाला काहीतरी देता, ज्याला तुमच्या आणि माझ्या साधा सोप्या शब्दामध्ये भ्रष्टाचार म्हणतात. हे मी म्हणत नाहीये, हे माननीय सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर आणि कॉमेंट्समध्ये आलेले आहे. आता एवढं सगळं इलेक्टोरल बॉन्ड्सचं चालू असताना चेंजिंग the goal post, पटकन त्यांना अरविंद केजरीवालांची अटक होते, याचा अर्थ काय?
रोहित पवारांना आणि युगेंद्र पवारांना सुरक्षा मागवली, नेमकं काय होते सातत्यानं त्याबद्दल?
माझी गेले काही दिवस मी बघते की रोहित आणि युगेंद्र हे दोघंही प्रचार करतायत, नंदा वहिनी करतायत, अनेक लोक, आणि दर प्रत्येक इलेक्शनलाच करतात. आमच्या कुटुंबात हे काही नवीन नाही. आमच्या कुटुंबात आमच्या संघटनेतले कुटुंब आणि घरातलं कुटुंब हे सगळे एकच आहे आणि सगळे एकत्र मिळून एकामेकाचा प्रचार सगळेच करतात. आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने युगेंद्र पहिल्यांदा माझा प्रचार करतोय, आता म्हणजे इतक्या वर्षात तो माझ्या मागच्या इलेक्शनला परदेशी शिकत होता, तो आला आणि वारंवार तो बाहेर गेल्यावर प्रचाराला, आणि तो अतिशय संविधानाच्या चौकटीमध्ये राहून अतिशय शांततेच्या मार्गाने तो प्रचार मुलगा करतोय. तो प्रचार करताना दरवेळीस त्यालाच कसा घेराव घातला जातो? परवा त्यालाच घेराव घालून जाब, आणि तुमच्या चॅनलवरनं तर मला बातमी कळली. मी पुरंदरला प्रचार करत होते, तो बारामतीत प्रचार करत होता आणि त्याची एक क्लिप काढणं, त्याला घेराव घालणं, काय संबंध त्याचा? जाब विचारायचा असेल तर मला विचारा ना. लोक इलेक्शन मी लढते, मला माझा रस्ता अडवा, मला घेराव घाला, माझा काही प्रॉब्लेम नाही आहे, मी देईल ना, मी सक्षम आहे उत्तर द्यायला. आमच्या घरातल्या मुलांवर ज्या पद्धतीने घेराव घालणं आणि हे सगळं होत आहे ते दुर्दैवी हो. असं कधी झालं नाही आणि मला काळजी वाटते. शेवटी आईचं मन काय असतं की नाही? तर आमची घरातली लेकरं, फक्त माझी नाही, तुमच्या सगळ्यांची लेकरं माझी नाही आहे. मागे हर्षवर्धन भाऊंवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा मी बोलले होते, कारण का मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे. गुंडागर्दी नहीं चलेगी इस राज्य में. आणि शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. याच्यात असं कधी पाहिले आपण? आणि कशासाठी त्या पोरांना हे होतंय? म्हणून मी पत्र लिहिलं पोलिसांना की बाबा हे काय चाललंय, कुठून काय होतंय? आणि पोलिसांकडून मला इनपुट्स आले. काय मलाही काळजी त्याच्यामुळे वाटली. आधी मला वाटलं आमची पोरं घट्ट आहेत, लढतील, काय प्रॉब्लेम नाही. जेव्हा पोलिसांकडून स्वतःहून माझ्याकडे इनपुट्स आले तेव्हा मला काळजी वाटली. मी माझ्या बहीण बहिणी कुणाला सांगत पण बसले नाही, कारण का त्यांना पण त्यांच्या पोराची काळजी आहे का नाही? मी फॅमिलीत कुणाशीच बोलले नाही. मी पहिलं सगळी पोलिसांकडून पण माहिती घेतली आणि त्याच्यानंतर मी पत्र लिहिलं. पण बारामतीमध्ये किंवा लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने युगेंद्र पवार, रोहित पवार, अनेक असे संघटनेतले आमचे सहकारी पदाधिकारी हे सगळे प्रचार करतायत. आम्ही कुठलाही नियम तोडला नाही आणि तोडणारही नाही. आमची संस्कृतीच नाही. आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत. कसं आम्ही कधी करू? इतक्या वर्षात केलं नाही, आता का करू? पण ज्या पद्धतीने त्या मुलांवर अटॅक होतोय हा म्हणजे मलासाठी वैयक्तिक शॉकिंग होतं आणि दुर्दैवी आहे. कारण का फक्त युगेंद्र पवार तो आमचा मुलगा म्हणून नाही, पण बारामतीचं नाव राज्यामध्ये अभिमानाने आम्ही देशात सांगतो. मला देशातून खासदारांचे फोन आले की असं काय झालं? कारण का जसे आमचे सगळ्यांची वैयक्तिक चांगले संबंध आहेत, तसे श्रीनिवास दादा आणि वहिनींचे माझ्या बऱ्याच फ्रेंड सर्कलचे संबंध आहेत. त्याच्यामुळे पटकन ते म्हणले, अरे श्रीनिवास के बेटे को क्या हुआ, ये कैसे हो गया? किती लोकांचे मला दिल्लीवरनं पण फोन आले आणि सगळ्याच पक्षाचे, फक्त आमच्या पक्षाचे नाही किंवा आमच्या आघाडीचे नाही, बाकीच्या पक्षाचे. कारण का ही आमची संस्कृती नाही हे सगळ्यांना माहिती आहे. लोकशाहीच्या मार्गाने प्रत्येकाला या देशामध्ये प्रचार करायचा अधिकार आहे.